महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिना आणि स्त्रिया. दागिना हा प्रत्येक महिलेचा फार जिव्हाळ्याचा विषय असतो. त्यात महाराष्ट्रात दागिन्यांची बरीच विविधता दिसते. काही पारंपरिक मराठमोळे दागिने आपल्याजवळ असावे असं प्रत्येक स्त्रीला वाटतं. बरीच अशी दागिने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होतात, त्यामुळे ती टिकून राहतात. काही दागिने ही आठवण असते. आईने दिलेले, आजीने दिलेले, सासूचे, आज्जे सासूचे, काही प्रसंगानुरूप पतीकडून मिळालेले. सणानिमित्तही काही वेगवेगळी दागिने वापरली जातात. मंगळागौर, हरितालिका, दसरा, दिवाळी, संक्रांत सण हा तर नटण्याचा, तेव्हा महिनाभर रोज नवे दागिने, नवा साज. काही कार्यानुसारही वापरली जातात. लग्न, मुंज, साक्षगंध, माहेरचे दागिने, सासरचे दागिने, महाराष्ट्रातच प्रांतानुरूप बदलत जाणारे दागिने. दागिन्यांसोबत स्त्रीचे फार जवळचे नाते असते. जीव अडकला असतो त्यात. ही दागिने वेगवेगळ्या धातूंपासून बनवून वापरली जातात, म्हणजेच सोन्याची, चांदीची, प्लॅटिनमची, तांब्याची आणि ब्लॅक मेटलची. शरीराच्या विविध अंगावर कलाकुसर केलेली दागिनेही वापरली जातात. शिवकालीन, मुघलकालीन, पेशवाईपासून अनेक दागिने आलेत. अनेक नवीन दागिने आले तरी जुनं ते सोनं या म्हणीनुसार नवीन पिढीतील नऊवारी, काठापदराच्या साड्या सोबतच इंडो वेस्टर्न ड्रेसवर सुद्धा आजकाल मुली दागिने घालतात आहेत. हे दागिने डोक्यापासून पायापर्यंत वापरली जातात. डोक्यावर वापरात येणारा अंबाडा फूल खोपा म्हणजेच एक प्रकारची हेअरपिनच होय. कानात वापरण्यात येणारी झुमके, वेल, कुड्या आणि बुगडी. 1818व्या शतकात सुद्धा बुगडी वापरली जायची. मोती बुगडी, खट्टी बुगडी, लवंगा बुगडी, केशीन बुगडी असे बुगडीचे भरपूर प्रकार आहेत. झुमके आणि कुड्या ह्या सोन्याच्या किंवा मोत्याच्या असतात. बुगडी म्हटलं की सगळ्यांना आठवते ते हे गाणं, बुगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला. त्यानंतर वापरली जाते ती नथ. नथ हे सौभाग्याचं लक्षण समजलं जातं. मोरणी सुद्धा नथाचाच प्रकार आहे. बऱ्याच ठिकाणी नथ आईकडून दिल्या जाते. तो एक प्रतिष्ठेचा मानच मानला जातो. नथीमध्ये सुद्धा आता बरीच प्रकार आहेत. बानू नथ, पेशवाई नथ, पाचू नथ, तरी पण मिरवली जाते ती महाराष्ट्रीयन नथच. गळ्यातल्या दागिन्यांची पेटी ही तर एवढी भरगच्च भरलेली असते वेगवेगळ्या दागिन्यांनी की कुठली घालू आणि कुठली नको. 17व्या शतकातील पुतळी हार, चपला हार. हा चपला हार सोन्याच्या नाण्यावर लक्ष्मीचे चित्र काढलेला असतो.
वज्रटीका, तन्मणी, मोहनमाळ वजनाला हलकी पण दिसायला भारदस्त असते. जोंधळी पोत, मोतीहार, मोतीमाळ म्हटलं की गाणं आठवते, अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चौकट ठुशी ही कोल्हापूरची पेशवाईच्या काळात निर्माण झाली. कोल्हापुरी साज हा 2 पेंडंट मणी, 8 पेंडंट अष्टमंगलक आणि एक असतो तावीज. बोरमाळ आणि एकदानी हा दागिना पूर्वीच्या काळी दैनंदिन जीवनात वापरात येणारा असा रोजचा दागिना होता. बोरमाळ मणीचा आकार लहान मोठा असू शकतो, तर एकदानी मणी हा गोल किंवा गहूकार असायचा. त्यानंतर स्त्रीचा महत्त्वाचा दागिना, तिच्या सौभाग्याचं लेणं म्हणजेच मंगळसूत्र हे होय. याशिवाय तिचे दागिने किंवा सजणे पूर्ण होऊच शकत नाही. पट्टीचे मंगळसूत्र, काळे मणी 2 डोरले, सोन्याचे मणी असलेले मंगळसूत्र, लहान मोठे मंगळसूत्र अशी अनेक मंगळसूत्र आपणास बघायला मिळतात. अंगठ्या हा तर वेगवेगळ्या धातूंपासून बनवलेल्या, वेगवेगळ्या खड्यांपासून बनविलेल्या निरनिराळ्या आकारातील सुद्धा वापरल्या जातात. हातात पाटल्या हव्याच. त्या पाटलीनबाईसोबतच सगळ्याच बायांच्या जीवाभावाचा दागिना म्हणजे पाटल्या. बांगड्या ह्या मोत्याच्या सुद्धा असू शकतात. बाजूबंद, शिंदेशाही तोडे, पिचोडीही घातली जाते. नंतर कंबरपट्टा, मेघला, छल्ला तर हवाच. पायात जोडवी मासोळीसोबतच घालतात. पैंजण म्हणजेच तोरड्यांशिवाय पायाला शोभा कशी येणार? आणि राजकुमार डायलॉग कसा म्हणणार, ये पाव जमी पर मत रखो. अशा या दागिन्यांची परंपरा. शृंगार केल्यावर नवी नवरी जेव्हा सजते तेव्हा लक्ष जातं ते तिच्या दागिन्यांवर. सौंदर्यात सुद्धा एक वेगळेपण निर्माण होतं. असे कितीही दागिने स्त्रियांजवळ असले तरी त्यांची दागिन्यांची हौस कधीच फिटणारी नाही. तरीही हेच दागिने कठीण प्रसंगी अंगावरचे काढून द्यायलाही त्या मागे पुढे पाहत नाहीत. म्हणूनच त्या दागिन्यांना स्त्रीधन असंही म्हणतात.